अथायु हॉस्पिटल कोल्हापूर, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोफत महाआरोग्य तपासणी आणि ऑपरेशन शिबिर. मोफत हृदयविकार, एन्जिओग्राफी, पित्ताशयाचे खडे, दुर्बिणीद्वारे मूतखडा, दुर्बिणीद्वारे prostate cancer, chemotherapy, varicose veins, मणका तपासणी आणि ऑपरेशन शिबिर. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना, पिवळे, केशरी, पांढरे रेशन कार्ड धारकांना खालील ऑपरेशन मोफत केले जातील. एन्जिओप्लास्टी, बायपास, हृदयाचे valves replacement, cancer operation, chemotherapy, chemoport, दुर्बिणीद्वारे पित्ताशयातील खड्यांचे, हाडांचे फ्रॅक्चर, दुर्बिणीद्वारे मूतखडा ऑपरेशन, दुर्बिणीद्वारे prostate operation, dialysis, varicose veins, pump cath, हाताचा फिस्टुला. शिबिरास येताना आधार कार्ड, रेशन कार्ड घेऊन येणं, सर्व जुने रिपोर्ट्स घेऊन येणं. ज्या रुग्णांना पुढील उपचार सांगितलेत त्यांना हॉस्पिटलकडून मोफत बस सुविधा देण्यात येईल. हॉस्पिटलमध्ये पेशंटसाठी मोफत जेवण सोय. पूर्व नाव नोंदणी आवश्यक. अधिक माहितीसाठी संपर्क एकोणनव्वद अठ्ठावीस त्र्याहत्तर एकोणसत्तर नव्याण्णव. दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रविवार, सकाळी अकरा ते एक, स्थळ उपजिल्हा रुग्णालय शिरोडा. दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रविवार, दुपारी तीन ते पाच, स्थळ उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला. दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस सोमवार, सकाळी अकरा ते एक, स्थळ ग्रामीण रुग्णालय मालवण.